दिनांक अकरा मे रोजी सायंकाळी एस टी बस व रिक्षाचा सावर्दे नजीक भीषण अपघात झाला. त्यात एक मयत तर तीन जखमी झाले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की धुळे येथील शेख अनिस शेख बन्नू हे नथुनगरमधील आपल्या मुलीला आपल्या टी व्ही एस रिक्षा क्रमांक एम एच पंधरा एफ यू एकोणतीस तेवीस गाडीने भेटण्यासाठी आले होते व ते इकडून आपल्या काही नातेवाईकांना आपल्यासोबत धुळे येथे घेऊन जात असताना त्यांच्या मागून शिरपूर पुणे बस क्रमांक एम एच चौदा बी टी सत्तावीस सत्तर हिने धडक दिल्याने त्यात शेख अनीस शेख बन्नू धुळे यांचा मृत्यू झालाय. तर शमीम शेख अनीस, सुलताना शेख रईस, असनेन रईस शेख सर्व राहणार शिरपूर हे जबर जखमी झाले आहेत. त्या तिघांना धुळे येथील पुढील उपचारासाठी रवाना करण्यात आले आहे. सदर अपघात हा सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी झाला. अपघाता ठिकाणी शिरपूर शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी लागलीच दाखल होत तात्काळ मदतकार्य सुरू केलंय. Majha Khandesh news bureau, Shirpur.